स्वातंत्र्यप्राप्तीपासूनच पाकिस्तानसोबत आपले संबंध तणावाचे राहिलेत. यामागे अनेक कारणं असली तरीही मुख्य मुद्दा हा काश्मीरच राहिलाय. यामुळे पाकिस्तान सातत्यानं कुरापती काढत असतो. अर्थात त्याला त्याच्याच भाषेत उत्तर देऊन भारतानं आपली ताकद पण दाखवली आहे. पण जशी कुत्र्याची शेपूट ही वाकडी असते ना, तसंच पाकिस्तानचं सुद्धा आहे. त्याची खोड काही केल्या मोडत नाहीये. त्याची अशीच एक कुरापत सध्या मोठा चर्चेचा विषय ठरतीये, कारण की त्याच्या आताच्या कुरापतीमुळे आता युद्ध होतं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण, काय घडतंय काश्मीरमध्ये आणि भारताची पुढची तयारी काय असू शकते, यावरती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्वाचं. आता पाकिस्तान पुन्हा एकदा भारताच्या सुखशांतीला भंग करण्याचा प्रयत्न करत असतंय असं दिसतंय. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानच्या संभाव्य गुप्त कारवायांबद्दल नवीन चिंता निर्माण झाली आहे असं बोलल्या जातंय. पाकिस्तानच्या SSG कमांडोंनी मोठ्या प्रमाणात घुसखोरी केली आहे असा दावा काश्मीरी कार्यकर्ते अमजद अयूब मिर्झा आणि जम्मू काश्मीरचे माजी डीजीपी शेष पॉल वैद यांनी केलाय. मिर्झा यांनी एक्सवरील एका पोस्टमध्ये म्हटलंय की पाकिस्तानी SSGचे general officer commanding major general Adil Rehmani हे मुझफ्फराबादमधनं आक्रमणाची योजना आखत होते. सुमारे 600 SSG कमांडोंनी कुपवाडा भागात आणि जम्मू काश्मीरच्या इतर ठिकाणी घुसखोरी केल्याचा मिर्झा यांचा दावा आहे असं सुद्धा बोललं जातंय. स्थानिक जिहादी स्लीपर सेल्स ह्या कमांडोंना ह्या ऑपरेशनमध्ये मदत करतात अशी पण शक्यता आहे. इकॉनॉमिक टाइम्समध्ये प्रकाशित झालेल्या बातमीनुसार मिर्झा यांनी आरोप केलाय की लेफ्टनंट कर्नल शाहिद सलीम जंजुआ हे भारतीय लष्कराच्या 15 कॉप्सला सामील करण्याच्या उद्देशानं भारतीय हद्दीमध्ये या हल्ल्याचं नेतृत्व करतायत. त्यांच्या म्हणण्यानुसार SSGच्या 2 अतिरिक्त बटालियन मुझफ्फराबादमध्ये तैनात आहेत, जे की जम्मू काश्मीरमधनं भारतीय हद्दीमध्ये घुसखोरी करण्यासाठी सज्ज आहेत. सोबतच लेफ्टनंट कर्नल शाहिद सलीम जंजुआ यांच्या नेतृत्वात SSG battalion आधीच भारतामध्ये दाखल झालं असल्याचं सुद्धा बोललं जातंय. पाकिस्तानच्या या अशा कारवाईमुळे पुन्हा एकदा 1999च्या कारगिल युद्धासारखीच परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि तेव्हा सुद्धा जवळपास 5000 पाकिस्तानी सैनिक भारतीय सीमेमध्ये घुसलेले होते. त्यानंतर मोठे युद्ध झालं. पाकिस्तानी बटालियन स्थानिक जिहाद्यांच्या मदतीनं भारतामध्ये घुसखोरी करण्यात यशस्वी ठरले तर पीर पंजाल पर्वतांमध्ये कारगिल युद्धासारखी स्थिती पुन्हा निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणजेच अगोदर पाकिस्तानी लष्कराचे सैनिक आणि अधिकारी घुसखोरांच्या वेशामध्ये भारतीय हद्दीमध्ये घुसलेले होते. बारामुल्ला, कुपवाडा, राजौरी, पूंछमधले अनेक शिखरं काबीज करून त्यांनी आपलं तळ प्रस्थापित केलेलं होतं आणि त्यावेळी पाकिस्तानला वाटलं की अशा प्रकारे ते स्थानिक लोकांना सशस्त्र बंडासाठी तयार करून काश्मीर काबीज करतील, पण अर्थात तसं झालं नाही. आताच्या स्थितीचा विचार केला तर पाकिस्तान हे धाडस करेल असं वाटत नाही आणि समजा तसं केलं जरी तरीही ते व्यर्थच ठरणार आहे, कारण की भारत ह्यासाठी पूर्णतः सक्षम आहे. दुसरी बाब म्हणजे काश्मीर प्रकरणातील तज्ज्ञ संतकुमार शर्मा यांच्या मतानुसार यापूर्वी 1965 आणि 1999 मध्ये पाकिस्ताननं घुसखोर पाठवलेले होते. अर्थात तेव्हा आणि आताच्या स्थितीमध्ये बराच फरक आहे.
त्यामुळे पाकिस्तान एकाच वेळी 600 SSG commando इथे पाठवेल असं वाटत नसलं तरीही सध्या पाकिस्तानातला अंतर्गत असंतोष हा शिगेला पोहोचलाय. बलुचिस्तानमधल्या परिस्थिती आता नियंत्रणाच्या बाहेर जाते आणि लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी ते काश्मीरमध्ये काहीतरी धाडसी कृत्य करू शकतात अशी सुद्धा शक्यता नाकारली जात नाहीये. काहीही असलं तरीही पाकिस्तानच्या अशा कृत्यानंतर भारतीय सैनिकांनी सुद्धा प्रभावी कार्यवाही सुरू केलेली आहे. सदरील माहिती समोर आल्यानंतर लष्करानं आपले ग्राम संरक्षण दल पुन्हा एकदा सक्रिय केलंय आणि ऑपरेशन सर्प विनाश 2.0 सुरू केलं असंही बोललं जातंय. थेट राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आणि पंतप्रधान कार्यालयाच्या देखरेखीखाली नियोजितपणे कार्यप्रणाली सुरू आहे अशी सुद्धा चर्चा आहे. डोंगराळ भागात लपलेल्या दहशतवाद्यांचा आणि पाकिस्तानी सैनिकांचा खात्मा करणं हा या मागचा मुख्य उद्देश आहे. मोक्याची ठिकाणं सुरक्षित करण्यासाठी आणि सीमेवरनं जास्तीत जास्त क्षेत्रांना लक्ष्य करण्यासाठी 80 किलोमीटरच्या परिघामध्ये सैनिक तैनात करण्यात आलेत असं सुद्धा बोललं जातंय. त्यामुळे तशी परिस्थिती निर्माण झाली तरीही भारतीय सैन्य हे सर्वार्थानं भक्कम आहे. आता पाकिस्तानच्या या हालचालींमागे नेमकं कोण असू शकतं ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.